साधी सोपी चविष्ट झटपट होणारी ताज्या वाटाण्याची आमटी बनवायला सोपी आहे. जास्तीचे मसाले आपल्याला घालायचे नाहीत. भाकरी, चपाती, भाताबरोबर खाण्यासाठी चवीलाही छान लागणारी आणि झटपट होणारी वाटाण्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी छान असे वाटाणे सोलून घेतलेले आहेत. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी आपल्याला या फोडणीमध्ये घालायची आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर थोडासा कढीपत्ता घालू शकता. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी तो घातलेला नाही. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, लसूण थोडासा मोठा कुटून घेतलेला आहे, तो तेलामध्ये हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण हलकासा सोनेरी झाला की त्याचा स्वाद आहे भाजीमध्ये छान असा उतरतो, त्यामुळे हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. दोन चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातला. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलं आणि त्यामध्ये वाटाणा घातलेला आहे. वाटाणा थोडासा या तेलामध्येच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हलकेसे डाग पडेपर्यंत वाटाणा भाजून घ्यायचा. ताज्या वाटाण्याची भाजी बनवत असताना कुकरमध्ये शिजवायची गरज नाही. हे वाटाणे पटकन शिजतात. तीन ते चार मिनिटांमध्ये याची भाजी तयार होते. नेहमीच्या ज्या भाज्या आहेत किंवा आमटी आहे, मसालेदार खाणं शक्य नसतं, कारण नेहमीच मसाल्यात आपण बनवतो असं नाही. साधं सोपं ज्यावेळी आपल्याला जेवण बनवायचं असतं, घाई गडबडीत बनवायचं असतं, असं लसणाच्या फोडणीतलं बनवायचं, चव खूप छान लागते. मसाला थोडासा कोरडा, म्हणजे कांदा लसूण मसाला घातलेला थोडासा कोरडा वाटत होता म्हणून त्यामध्ये अर्धा कप पाणी घातलं. लसूण घातल्यानंतर हळद घालण्यासाठी मी विसरलेली, म्हणून इथे मी साधारणतः अर्धा चमचा हळद घातली. पुन्हा एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला जेवढ्या प्रमाणात आमटी बनवायची आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि छान अशी एक उकळी येऊ दिली. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती भाजी दोन ते तीन मिनिटांसाठी शिजू दिली. थोडीशी भाजी शिजत आल्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं. कूट घातल्यामुळे ही आमटी छान अशी मिळून येते आणि त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. आणखी दोन मिनिटांसाठी भाजी शिजू दिली. वाटाणा शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे छान अशी मिळून आलेली आहे आणि भाकरीबरोबर भात असो चपाती असो त्याबरोबर खाण्यासाठी ही आमटी तयार आहे. चव मात्र छान लागते, एकदा नक्की बनवून पहा. मी ज्यावेळी भाजी किंवा आमटी बनवत असते, दररोजच्या भाजीसाठी आमटीसाठी लसणाच्या फोडणीतली किंवा कांदा टोमॅटो घालूनच भाज्या बनवते. नेहमीच वाटणातले मसाले घालून भाज्या बनवल्यानंतरच टेस्टी होतात असं काही नाही. कधीतरी थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्ही जर कधी बनवलं नसेल तर या पद्धतीने नक्की बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटांसाठी भाजी शिजून दिल्यानंतर त्यामधले जो काही वाटाणा आहे तो शिजलेला आहे आणि नंतर गॅस बंद केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.